नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय JANATA NEWS, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर पोलीस स्टेशनच्या वतीने ठाणेदार आडेसाहेब तसेच इतर पोलीस कर्मचारी यांनी पत्रकार दिन साजरा केला आहे. त्याप्रसंगी मंगरुळपीर तालुक्यातील सर्व उपस्थित पत्रकारांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहे व पत्रकारांना पोलीस प्रशासनाकडून असलेल्या अपेक्षा जाणून घेऊन त्याच्यावर सकारात्मक चर्चा करण्यात आली आहे. पत्रकार दिनी मंगरुळपीर तालुक्यातील बहुसंख्य पत्रकारांची त्या ठिकाणी उपस्थिती होती. शोषित, पीडित व अन्यायग्रस्तांचा आवाज सदैव शासन व प्रशासनापर्यंत पोहोचून त्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचे कार्य पत्रकार हा करत असतो. त्यामुळे सर्व समाजाचा आरसा म्हणजेच पत्रकार हा असतो, जो समाजातील प्रत्येक समस्या, अन्याय व घटनेचा प्रशासनापर्यंत त्याचा आवाज पोहोचवतो व पाठपुरावा करतो.
एकेकाने पत्रकारांच्या पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे त्या थोडक्यात मांडायच्या.
समाजामध्ये न्याय, शांतता, सर्व समाजातील लोकांच्या समस्या प्रत्यक्षपणे आपल्या लेखणीने मांडणारा तो फक्त एक
बोला.
सुद्धा माझ्या आपल्या पत्रकाराच्या वतीनं त्यांच्या कार्याला सलाम आणि त्यांचं कार्य या मंगरुळपीर.
पत्रकारच असतो.
सत्य काय आहे हे जो मांडतो ना तो खरा पत्रकार. पत्रकार हा लहान किंवा मोठा नसतो, पत्रकार हा पत्रकारच असतो, कारण तो सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो. तर मला वाटते सरांनी सांगितलेलं आहे आणि आमचे जे भाऊ आहेत मुंजे भाऊ यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, पत्रकार आणि पोलीस हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत. अगदी बरोबर आहे. ज्याप्रमाणे पोलीस हा कुठलाही पुरावा नसल्याशिवाय एखाद्या माणसाला आरोपी म्हणून जोपर्यंत तो म्हणजे त्याला अटक करत नाही, तसंच पत्रकार सुद्धा त्याच्याकडे जोपर्यंत एखादा पुरावा लागत नाही किंवा एखादी तक्रार जात नाही तोपर्यंत तो बातमी प्रकाशित करत नाही सर. बरोबर आहे. तर या सर्वांना एवढं सांगू इच्छितो की पत्रकारांनी म्हणजे एक समोपचारानं वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सर, आपण जे काही आता प्रेस नोट बद्दल बोललेले आहेत सगळे, तर माझी पण आपल्याला रिक्वेस्ट आहे, ज्या गुन्हेगारीच्या न्यूज असतील किंवा कुठल्याही जरी न्यूज असतील तर एका ग्रुपला तुम्ही बातमी सेंड करत जा, प्रेस नोट सेंड करत जा, म्हणजे आम्हाला ते सविस्तर जगासमोर सत्य मांडता येईल. आता काही पत्रकार ते त्यांना मिळते, ते बातम्या देतात, पण सर्वांना ती मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही कुठे
JANATA NEWS, Mangrulpir, जिल्हा वाशिम. पहा सदैव JANATA NEWS, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.